भारत आणि दक्षिण आफ्रिका कसोटी मालिकेनंतर 30 नोव्हेंबर 2025 पासून तीन सामन्यांची वनडे मालिका खेळली जाणार आहे. मात्र या मालिकेआधीच टीम इंडियाचे दुखापतींमुळे टेन्शन वाढले आहे. उपकर्णधार श्रेयस अय्यर ऑस्ट्रेलियात दुखापत झाल्यानंतर आधीच बाहेर आहे. त्यातच आता कर्णधार शुभमन गिलच्या बाबतही मोठी अपडेट आली आहे. तोही वनडे मालिकेतून बाहेर होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत KL Rahul आणि ऋषभ पंत यांची नावं कर्णधार पदासाठी पुढे येत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार शुभमन गिलला मानदुखीची समस्या असल्याने तो दक्षिण आफ्रिकेविरुद्धची वनडे मालिका खेळणार नाहीत. बीसीसीआयच्या सूत्रांनी सांगितले की विकेटकीपर फलंदाज ऋषभ पंत वनडे संघात परतण्यासाठी तयार आहेत आणि त्याला कर्णधारपद दिले जाऊ शकते. यासह KL राहुलही कर्णधारपदाचा पर्याय असून पंत कर्णधार झाल्यास राहुल उपकर्णधार होऊ शकतो. तर गिल बाहेर गेल्यानंतर यशस्वी जयस्वालची वनडे संघात निवड जवळपास पक्की मानली जात आहे. यासह अभिषेक शर्मा या मालिकेसाठी बॅकअप ओपनर म्हणून टीममध्ये निवड होण्याची शक्यता आहे. गोलंदाजी आक्रमणाची जबाबदारी पुन्हा एकदा अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज आणि हर्षित राणा यांच्या खांद्यावर असेल. तर मित्रांनो, दक्षिण आफ्रिका विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेसाठी टीम इंडियाचा संभाव्य संघ पहा. ऋषभ पंत, रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, अक्षर पटेल, KL Rahul, Nitish Kumar Reddy, Washington Sundar, Varun Chakravarthy, Harshit Rana, Mohammed Siraj, Arshdeep Singh, Prasidh Krishna, Jasprit Bumrah आणि ध्रुव जुरेल. तुमच्या मते कसा असेल संघ, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.